नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामींची आपण नित्यसेवा रोजच करत असतो. रोज तीन अध्यायाचे पठण करतो आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतो. तसेच ही सेवा जर आपण रोज केली तर आपल्या सर्व समस्या दूर होतील, सर्व आजार नष्ट होतील. आपण रोज स्वामींची सेवा करत असतो की ज्यामुळे स्वामींना प्रसन्न करून आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी, संकटे दूर करण्यासाठी आपण स्वामींकडे प्रार्थना करत असतो. स्वामींनी स्वामींची आपल्यावर जर कृपा आणि आशीर्वाद असेल तर जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणींमधून आपल्याला मार्ग मिळत जातो, सर्व कामात देखील आपल्याला यश मिळत असते. तर स्वामी श्री स्वामी समर्थ या नावात खूप शक्ती आहे आणि या नावाचा आपण जर रोज जप केल्याने आपल्या अनेक समस्या या कमी होतात. पण अजूनच एक प्रभावशाली असा मंत्र दिलेला आहे, तर तो मंत्र कोणता, तर हे आपण या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कोणत्याही अडचणींवर प्रभावशाली असा हा मंत्र आहे. तसेच घरामध्ये जर कोणी सतत आजारी असेल, काही समस्या या सतत उद्भवत असतील, व्यवसायामध्ये आपल्या अडचणी येत असतील, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असतील किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर त्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली असा हा मंत्र आहे. तर यामुळे तुमची सर्व अडचणींपासून सुटका होईल. जे काही स अडचणी, संकटे असतील, ज्या काही समस्या असतील तर या सर्वांपासून तुमची मुक्तता होईल. तर हा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. तर तर बघा, तारक मंत्र जर तुम्ही नित्यनियमाने रोज पठण केल्याने तुमच्या सर्व समस्या या हळूहळू कमी होतील. तर या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. तर तारक म्हणजेच तारणारा, जो चिंतेने त्रासलेला आहे, जो संकटाने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी हा मंत्र स्वामींनी आपल्याला दिलेला आहे. तर तारक मंत्रामध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की याचा विचारही कोणी कोणीच करू शकत नाही. तर तारक मंत्र हा स्वामींचा मंत्र आहे आणि हा मंत्र रोज म्हण म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुम्हाला किती चांगला अनुभव येतो. तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील. तर अनेक स्वामी भक्तांचा हा अनुभव आहे. तर या मंत्रामध्ये एक ओळ आहे ती अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे जे शक्य अशक्य आहे तेही स्वामी या मंत्राचा रोज नियमित पठण केल्याने शक्य करतील. तर त्यासाठीच रोज स्वामींची नि रोज नित्यसेवा करायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला तारक मंत्राचेही पठण करायचे आहे. तसेच यासाठी तुमचे विचार हे सकारात्मक राहिले पाहिजे, तरच आपल्याला त्याचे फळही तितक्या प्रमाणामध्ये मिळतील. आपण ही सेवा करत असताना अगदी मनापासून करावी, नक्कीच तुम्हाला त्याचे फळ हे चांगलेच मिळतील. तर तुम्ही रोज हा मंत्र म्हणायला सुरुवात करा आणि बघा मोठ्यात मोठी समस्या देखील तुमची कमी होताना दिसेल. तुम्ही पण या मंत्राची शक्ती अनुभवा. तारक मंत्र कोणत्या पद्धतीने म्हणायचा, तर बघा, तारक मंत्र म्हणण्याआधी एक अगरबत्ती लावायचे आहे. तर हा मंत्र म्हणत असताना तुम्ही देवघरासमोर बसूनच हा मन याचे पठण करायचे आहे. तर त्यासाठी एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर एका ग्लासामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावर आपला उजवा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या माळेचा एक जप करा एका माळेचा जप करायचा आहे. त्यानंतर अगरबत्तीची रक्षा ही सर्वांच्या कपाळाला लावायची आहे, घरातील सर्वांच्या कपाळाला लावायची आणि ग्लासात ठेवलेले पाणी हे सर्वांनी तीर्थ म्हणून थोडे थोडे घ्यावे. आणि हा उपाय तुम्हाला अगदी मनापासून करायचा आहे. तर तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. रोज न चुकता तुम्ही या मंत्राचे पठण करा, ही सेवा करायला तुम्ही चालू करा. घरातील वादविवाद, कटकटी या हळूहळू कमी होताना दिसतील. तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच या तारक मंत्राच्या नित्यपठणाने कमी होतील. किंवा तुमच्या किंवा तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्याही हळूहळू कमी होतील. कोणी आजारी असेल तर त्याही खूप दिवसांपासून घरामध्ये कोणी आजारी असेल तर तेही कमी होईल, त्यांनाही बरं वाटायला लागेल. तर अवश्य तुम्ही या तारक मंत्राचे रोज नियमित पठण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.